वळूया पुढील बातम्यांकडे. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचा स्मृतिदिन. महान स्वातंत्र्य सेनानी, राजकारणी, समाजसुधारक, कवी आणि लेखक असणारे सावरकर हे मराठी भाषाशुद्धी आणि लिपिशुद्धी या चळवळींचे प्रणेते होते. सावरकर यांनी नेहमीच सर्वसमावेशक हिंदुत्वाचा पुरस्कार केला. अभिनव भारत या क्रांतिकारकांच्या संघटनेची स्थापना करत त्यांनी देशाच्या स्वातंत्र्य संग्रामात उडी घेतली. तत्कालीन इंग्रज सरकारविरुद्ध क्रांतिकारी कारवाया केल्याबद्दल त्यांना दोन जन्मठेपांची अर्थात काळ्या पाण्याची शिक्षा ठोठावण्यात आली. अंदमानातून सुटल्यानंतर रत्नागिरीत स्थानबद्ध असताना त्यांनी हिंदू समाज एकजीव आणि संघटित करण्यासाठी अनेक समाज सुधारणा केल्या. जवळपास पाचशे मंदिरं अस्पृश्यांसाठी खुली केली. अनेक आंतरजातीय विवाह लावले. वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी त्यांनी प्रायोपवेशनाचा निर्णय घेत अन्न, पाणी आणि औषधाचा त्याग केला आणि सव्वीस फेब्रुवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी त्यांचे प्राण पंचतत्वात विलीन झाले. देशाच्या स्वातंत्र्यासाठी आणि एकतेसाठी त्यांनी दिलेलं योगदान देश कायम स्मरणात ठेवेल. त्यांचं योगदान हे विकासासाठी आणि समृद्धीसाठी नेहमीच आपल्याला प्रेरित करत राहील, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वीर सावरकर यांना आदरांजली वाहिली आहे. विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या प्रतिमेला विधानभवनात पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त नाशिक जिल्ह्यातल्या भगूर या त्यांच्या जन्मगावी सावरकर स्मारक इथं त्यांना अभिवादन करण्यासाठी सकाळपासूनच नागरिकांनी गर्दी केली होती. इथं झालेल्या प्रमुख कार्यक्रमात चारुदत्त दीक्षित आणि भाग्यश्री वाद्यवृंदाच्या कलाकारांनी प्रतिवर्षीप्रमाणे सावरकरांवर गीतं सादर केली. भोसला मिलिटरी शाळेच्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांच्या बँड पथकानं सावरकरांना अभिवादन केलं. आदर्श विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सावरकर यांच्या पुतळ्यासमोर सागरा प्राण तळमळला या गीताचं सामुदायिक गायन केलं. शालेय विद्यार्थी सावरकर स्मारकाला भेट देत असून त्यांना श्रद्धांजली वाहत आहेत. वीर सावरकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त नागपुरातील शंकरनगर चौक इथं त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, नागपूर महानगरपालिका, स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारक समिती यासह विविध सामाजिक संघटनांच्या वतीनं पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.